परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर कशी केली परवानगी भेटल्यावर वृद्ध कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली बोलाच्या अधिकारात रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का कायदा मान लागू का तुमच्या पाया लागू पाया लागू तुम्ही अधिकारी असून आम्हाला आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडताय तुम्ही कायदा सुद्धा प्रश्न निर्माण करताय तुम्ही कायदा पाय दोन भंग तुम्ही करताय दोन तुम्ही आहे तुम्ही गृहमंत्री हे सांगतो का तुम्हाला अमित शाह सांगता कायदा तोडाच काम अमित शाह सांगता कायदा तोडा म्हणून अरे अमित शाहजी सांगत कायदा तोडाचा गृहमंत्र्यांना परवानगी परवानगी वाचा परवानगी भेटली कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय ती परवानगी यांच्याजवळ सांगा परवानगी दाखवा अमित शाह सभा साहेबांची परवानगी दाखवा ना ते ला ते ला ते ला की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणाच गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं आहे, आहे। परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वा, वाजव वा। सांगतो भाऊ वायकून माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द करायची भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला भाऊ मी आपल्याला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलतो मंत्र्यांच्या तुम्ही कसे मुद्दा चोवीस तुम् तास मंत्र्यांची सुरक्षा यानुक्यामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागेल तेवढे ग्राउंड इतिहास घ्यावं त्यांचा विषय ज्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता आज त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय आणि मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी आमची परवानगी गेली तसं नाही आमच्या परवानगीला कशी परवानगीचा टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब नाच परवानगी निघा परवाय ना आम्ही परवानगी असताना आम्हाला युवका निघत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्त सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी मी असं बोलणार नाही सहभागी असतात म्हणजे परवानगीची गरज नाही ना, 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 असं म्हणजे ते कायदा लागू नये असं म्हणाल परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल स्टेज उभ करणे परवानगी आमदार तुझी तिकीट भेटू शकते का असं बले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी ते पत्र देतील